ಾರಿ ಪಡೀತ

बाप ना <analytics in England>

एक बरीमेची वारी साऊथ गोवातल्यान सुरुवात झाली आसा तित भितर सगळेच वारकरी जे आसात ते आमचे केपे घरून कुडच सांजे सावड्डे सांशे काणकोण धरून ते सगळे म्हणजे दक्षिणेचे सगळे वारकरी हा आसात आमचे केपीचे मंडळचे अध्यक्ष हा संजय ऐकतो सदय असा हा सगळ्यांचे असंख्य असे आमचे जे वारकरी भाव जे एकशे पंचवीस या वर्षात या भागातल्या वयतात पण गेल्या वर्षाच्या एक चढ एक बरं दिसतं की आयज आयच्या कार्याल सुरुवात करून आयज एक ना म्हणल्यार पंधरा तारखेक ते पंढरपूर हांगा पावतले आणि पंधरा सोळा सतरा सतरा तारखेक जे जात्रा तेन्ना थंय वचपा खातीर ते आता पंधरा दिवस पहिलीच बाहेर सरले असतात आणि ह्याच वर्षा खाती वर्था, जो वर्तान वर्षा ही परंपरा चालू असा हा त्यांना सगळ्यांना शुभेच्छा दिल्या सुखरूप त्यांनी वचून बरे करून पावचे देवांचे बरं दर्शन घेऊन विठ्ठल विष्म भाऊदे त्यांच्या सगळे त्यांच्या मनातली मनोकमना पूर्ण करची अशी देवाकडे मागतात पंधरा दीस जे पाया च म्हणतात आई देवा बालेचे दर्शन घेऊन येतात कारण सगळ्यां जितले सौथ गोवाचे जे वारकेले असतात त्यांच्या सगळ्यां शुभेच्छा दिलायकी दिं सुखरूप ते वस देऊचे असे देवाकडे मागतात देवा त्यांची सगळ्यांची मनाची मनोकामना पूर्ण करची अशी देवाकडे